नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण चिकनची अशी एक रेसिपी बघणार आहोत जी पटकन होते, कारण आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि त्याचं नाव आहे पालक चिकन. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, जवळजवळ सगळं घरचंच साहित्य आहे. चला तर मग लागूया कामाला. तर आता आपण स्टेप बाय स्टेप रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे एक किलो हे मी चिकन घेतलेलं आहे. एवढी छोटी वाटी भरून इकडे मी दही घेतलेलं आहे आणि हे घट्टवालं दही आहे. इकडे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तसंच मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी हळद, जिरे पावडर, धणे पावडर, कसुरी मेथी, ब्लॅक पेपर पावडर, तसंच आपल्याला लागणार आहे मीठ. तर आपल्याला मॅरिनेशनसाठी एवढंच लागणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर सगळ्यात प्रथम आता आपण काय करूया, हे जे दही घेतलेलं आहे हे ह्याच्यात टाकून घेऊया. ही ग्रीन पेस्ट आहे, तर आपण ह्याचा थोडा वापर करूया. थोडी आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तसंच हे बघा, इकडे मी कसुरी मेथी एक चमचा घेतलेली आहे, अर्धा टीस्पून भरून मी इकडे ब्लॅक पेपर, थो थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून इकडे मी जिरेपूड, अर्धा टीस्पून धणेपूड घेतलेला आहे आणि चवीपुरती मीठ. तर हे देखील आपण ह्याच्यात ॲड करूया आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपलं चिकन हे मॅरिनेट करून झालेलं आहे. आता मी काय करते, ह्याला झाकण लावून कमीत कमी एक दोन तासासाठी तरी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर आता पुढे काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर पालक चिकन आहे म्हणून आपल्याला पालक घेतलेला आहे आणि हे एक अख्खीवाली मी जुडी घेतलेली आहे पालकची. तर पालक हा आपल्याला गरम पाण्यात एक दीड ते दोन मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. तसंच त्याच्यानंतर आपल्याला त्याच गरम पाण्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो, एक बारा तेरा इकडे मी काजूचे पीस घेतलेले आहेत, तसंच एक चमचा धणे, त्याच्यानंतर घेतलेली आहे बडीशेप, दोन तीन छोटी पानं मी घेतलेली आहेत, तमालपत्र, एक छोटासा पीस दालचिनीचा आहे, दोन लवंग आहेत, दोन वेलची आहेत आणि पाच मिरी आहेत. तर आपण ज्या पाण्यात कांदा टोमॅटो शिजवून घेणार आहे त्याच्यातच आपल्याला हे देखील ॲड करायचं आहे. तसंच नंतर आपल्याला पालकची प्युरी करायची आहे. तर त्या पालकबरोबर आपल्याला वाटायचं आहे कोथिंबीर. इकडे मी चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं आहे आणि चार मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे. तसंच आपल्याला फोडणी देण्यासाठी इकडे लागणार आहे तूप.
आणि लास्टला आपल्याला लागणार आहे फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर जेव्हा तुम्ही कांदा टोमॅटोची ही पेस्ट वाटाल तर त्याच्याबरोबर तुम्ही थोडंसं दूध त्याच्यात ॲड करा. तर गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला एकदा उकळी आली की ह्याच्यात आपण पालक टाकणार. पाणी हे गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात पालक टाकून घेऊया आणि ह्याला एक ते दीड मिनटं शिजू देऊया. तर दीड मिनटं झालेला आहे आणि पालक चांगला शिजलेला आहे. हे बघा. आता मी काय करते, ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याला आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता याच पालकच्या पाण्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहेत काजू, इकडे घेतलेला आहे टोमॅटो, इकडे घेतलेला आहे कांदा, तसंच हा जो आपण अख्खावाला गरम मसाला घेतलेला आहे तो देखील आपल्याला ह्याच्यातच ॲड करायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित आपल्याला एक पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, व्यवस्थित आपलं हे शिजून आलेलं आहे. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि ह्याची थंड व्हायची वाट बघूया. तर पालक इकडे आपला थंड झालेला आहे. आता आपण पालक, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इकडे आपली पालकची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हिला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इकडे आपलं कांदा, टोमॅटो, गरम मसाला आणि काजू देखील आपण जे शिजवलं ते थंड झालेलं आहे. तर आपण ह्याची देखील आता एकदम फाईनवाली अशी पेस्ट करून घेऊया. म्हणजे एकदम ह्याला बारीक गंधासारखं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इकडे आपली पालकची पेस्ट आणि आपली इकडे कांदा, टोमॅटो आणि काजूवाली पेस्ट देखील तयार झालेली आहे. गॅसवर कुकर हा ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही मी मीडियमवर ठेवलेली आहे. आता आपण सगळ्यात प्रथम काय करूया, ह्याच्यात तूप ॲड करूया. तर इकडे मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तसंच मगाशी जी आपण पेस्ट मॅरिनेशनला वापरली होती आलं, लसूण, हिरव्या मिरची आणि कोथिंबीरची, ती देखील आता आपण ह्याच्यात ॲड करणार. आता आपण ह्याच्यात काय करणार, हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे मी ॲड करणार.
आता सगळं चिकन टाकून झालेलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करूया आणि या स्टेजला ह्याच्यात आपण मीठ आणि हळद देखील टाकून घेणार आहोत. तर इकडे मी चवीपुरती मीठ आणि हळद घेतलेलं आहे. नीट व्यवस्थित मी मिक्स करते. आता हे एकदम क्विकवालं चिकन आहे, तर आपल्याला आता थांबायचं नाही आहे. आपलं चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर ही जी आपली पेस्ट आहे कांदा, टोमॅटो, गरम मसाला आणि काजूची, ही आपण ह्याच्यात ॲड करूया. तसंच ही ग्रीन पेस्ट आहे जी आपण पालकची प्युरी, ती देखील या स्टेजला आपण ॲड करणार. छान आपण आता ह्याला मिक्स करून घेऊया. कलर बघा किती सुरेख असा आलेला आहे. आता आपण काय करूया, ज्या वाट्यांमध्ये आपण वाटप ठेवलं होतं त्याच्यात थोडं थोडं राहिलेलं आहे वाटप, त्यात थोडं थोडं पाणी करून आपण ह्याच्यात ॲड करणार. आता या स्टेजला चेक करा की तुमचं घातलेलं मीठ वगैरे परफेक्ट आहे का, आणि जर परफेक्ट असेल तर ह्याला झाकण लावून तीन शिट्या काढून घ्यायच्या. तर कुकरला आपण तीन शिट्या देऊन हे क-, चिकन शिजवून घेतलेलं आहे, पालक चिकन. आता लास्टला आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात थोडंसं फ्रेश क्रीम टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला व्यवस्थित आपण नीट मिक्स करूया आणि ह्याला सर्व करूया. मग मी तुम्हाला दाखवते हे कसं दिसतं ते. चला तर मग इकडे आपलं क्विकवालं असं पालक चिकन हे तयार झालेलं आहे. एकदम पटकन होतं, तीन शिट्ट्यांमध्ये तयार होतं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.